नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे कोण म्हणता देत नाही?
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आंदोलनासंदर्भातली. बच्चू कडू यांच्या आदेशाने राज्यभर आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफीसह दिव्यांग यांचे मानधन तसेच विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी राज्यभर आंदोलनाची हाक दिली होती. राज्यात ठिकठिकाणी जिल्हा बच्चू कडू यांच्या संलग्नित व प्रेरित संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दिव्यांग, शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रभर तसंच येवला तालुक्यातील ग्रामीण भागात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पुरणगाव, अंदरसूल येथे उंदीरवाडी, चौफुली आदी ठिकाणी आंदोलने झाली. यावेळी महामार्गावरील वाहनांच्या दुतर्फा रांगात रांगा पाहायला मिळाल्या. यावेळी महामार्गाच्या वाहनांच्या दुतर्फा रांगा ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. दरम्यान प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आमच्या या आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून संपूर्ण कर्जमाफी, कांद्याला हमी भाव किंवा अनुदान, ग्रामपंचायत रोजगारांचा असेल किंवा रोजगार हमी योजनेचा असेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील, या ज्या काही इतर आणि इतर ज्या मागण्या आहे, या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी, सरकारला आठवण करून देण्यासाठी वेळोवेळी जे आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज नाशिक संभाजी नगर महामार्गावर पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
आज पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने जे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे, याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशी आहे का कांद्याला शासनाने जे पडलेले बाजारभाव आहे त्याच्यावरती त्यांनी हे करावं. त्यानंतर या येवला तालुक्यामध्ये खताच्या लिंकिंगचा खूप मोठा प्रकार चालू आहे आणि कृषी अधिकारी भ्रष्ट दुकानदारांनाच पाठीशी घालताय. आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. शेतकऱ्याकडे लक्ष न देताना ते मंत्रालयामध्ये, विधान भवनामध्ये पत्ते खेळत आहेत. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज या पुरणगावकरांनी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.